मित्रपक्षांकडूनच सातत्यानं घेरण्याचा प्रयत्न सुरू असल्यानं शिंदे गटात अस्वस्थतेचं वातावरण आता निर्माण झालंय. आतापर्यंत विरोधकांकडूनच होणाऱ्या टीकेला तोंड देत असलेला शिंदे गट आता स्वतःच्याच युतीतील सहकाऱ्यांकडूनच लक्ष्य केलं जात आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगू लागली. या पार्श्वभूमीवर शिंदे गटानं आपली भूमिका आता अधिक आक्रमक करण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत मिळत आहेत. आगामी निवडणुकींचा विचार करता आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी आणि मतदारांमध्ये ठसा उमटवण्यासाठी शिंदे गटाकडून पुढील काही दिवसांमध्ये ठोस राजकीय हालचाली केल्या जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. शिंदेकडून नक्की काय केलं जात आहे सविस्तर बोलूयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आम्ही लवकरच पन्नास हजारांच्या सबस्क्रायबरचा टप्पा गाठण्याच्या वाटेवर आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. सर्वच पक्षांनी आपल्या रणनीतीवर काम करायला सुरू केलं असून उमेदवारांची जुळवाजुळव, प्रचाराची आखणी आणि जनसंपर्क मोहीम यावर जास्त भर दिला जातोय. मात्र महायुतीमध्ये सुद्धा सध्या सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र दिसतंय. मित्र पक्षांकडून सतत दबाव आणि घेराव टाकण्याचे प्रयत्न होत असल्यानं शिंदे गटात नाराजी आणि अस्वस्थतेचं वातावरण आता निर्माण झाल्याचं बोललं जातंय. या वाढत्या राजकीय तणावाच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटानं आता आपला पवित्रा अधिक आक्रमक करण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत सुद्धा मिळत आहेत. आगामी निवडणुकींपूर्वी आपलं वर्चस्व आणि ताकद दाखवण्यासाठी शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणावर राजकीय हालचाली आणि रणनीती आखली जाण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा विचार करता उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख eknath shinde यांनी पक्षाच्या संघटनात्मक हालचालींना गती देण्याचा निर्धार केलाय आणि यासाठी त्यांनी जिल्हा पातळीवर पक्ष यंत्रणा अधिक मजबूत आणि सक्रिय करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. या अनुषंगाने शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी नुकतीच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील आमदार, जिल्हा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक सुद्धा घेतली. या बैठकीत स्थानिक पातळीवरील संघटनात्मक कामकाजाचा आढावा घेण्यात आला. तसेच निवडणुकीपूर्वी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्यावर सुद्धा भर देण्यात आला. पक्ष संघटना बळकट करून आगामी निवडणुकीत शिंदे गटाची ताकद दाखवण्याच्या दृष्टीनं ही बैठक खूप महत्त्वाची मानली जाते आणि या बैठकीदरम्यान शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी अकार्यक्षम जिल्हा प्रमुखांना चांगले सुनावल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर आली आहे. संघटनात्मक कामात ढिलाई दाखवणाऱ्यांना स्पष्ट शब्दात ताकीद देत पक्षाच्या कामकाजात गांभीर्यानं सहभागी होण्याचे निर्देश देण्यात आले. वारंवार मुंबईत येऊन वेळ वाया घालवू नका, त्याऐवजी आपल्या जिल्ह्यांमध्ये राहून संघटना अधिक मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करा, असं मोरे यांनी स्पष्टपणे सांगितले. त्याबरोबरच बोलवल्याशिवाय मुंबईत यायचं नाही असा स्पष्ट इशारा सुद्धा त्यांनी जिल्हा प्रमुखांना दिला आहे. पक्षाच्या गोटात या इशाऱ्यामुळे खळबळ उडाल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे.
तर येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटानं आता पक्ष संघटनात्मक कामकाजात कसोशीनं लक्ष घालण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत सुद्धा मिळत आहेत. याबरोबरच संजय मोरे यांनी पक्षाच्या संघटनात्मक बांधणीला अधिक बळकटी देण्यासाठी पदभरती प्रक्रिया तातडीनं पूर्ण करण्याचे सुद्धा निर्देश दिले. रिक्त पदांची तात्काळ नियुक्ती करून जिल्हा पातळीवर संघटनेला मजबूत करण्यावर त्यांनी अधिक भर दिलाय. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जिल्हा संघटनेनं कार्यकर्त्याशी थेट संवाद साधावा, त्यांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करावा आणि तळागाळात पक्षाची पकड आणखीन मजबूत करावी अशा सूचना सुद्धा मोरे यांनी दिल्या. त्यांनी सांगितलं की पक्षाचं यश हे केवळ नेत्यांच्या भाषणावर नाही तर कार्यकर्त्यांच्या निष्ठा आणि संघटन शक्तीवर सुद्धा अवलंबून असतं. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून निवडणुकीची तयारी युद्ध पातळीवर सुरू करावी. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात मोठे बदल घडण्याची सुद्धा शक्यता आता वर्तवली जाते. पक्षातील अकार्यक्षम जिल्हा प्रमुखांवर शिस्तभंगांची कुऱ्हाड कोसळू शकते अशी राजकीय चर्चा चांगलीच रंगली आहे. संघटनात्मक पातळीवर भाकरी फिरवण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार असल्याचं सुद्धा माहिती सूत्रांकडून समजली आहे. विशेष म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेकडून काही ठिकाणी मित्रपक्षांच्या मदतीवर अवलंबून न राहता स्वतःच्या बळावर उमेदवार उभे करण्याबाबतची चाचपणी गुप्तपणे सुरू करण्यात असल्याचंही समजतंय. या हालचालींमुळे महायुतीतील समीकरणं कशी बदलतात याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे रायगड, ठाणे, नाशिक, सातारा आणि सांगलीसह अनेक जिल्ह्यांमध्ये मित्रपक्षाकडूनच पाय खेचला जात असल्याच्या तक्रारी शिंदे गटांपर्यंत पोहोचल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आता स्वबळावर निवडणुकीत उतरावं या भूमिकेवर ठाम आहेत. परिणामी शिंदे गटात अंतर्गत हालचालींना वेग आला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणांगणात शिवसेना स्वतःची संघटनात्मक ताकद आणि जनाधार दाखवण्यासाठी सज्ज होत असल्याचे संकेत सुद्धा मिळत आहेत. या हालचालींमुळे महायुतीतल्या तणावात आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणांगणात आता राजकीय खेळी, संघटनात्मक बदल आणि लोकांशी थेट संपर्क हे निर्णायक ठरतील. पण शिंदे गटानं जे पाऊल उचललं आहे ते किती प्रभावी ठरेल आणि ठाकरे गटाला किती धक्का देईल हे तर वेळच सांगेल. पण तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटाची ही रणनीती यशस्वी होईल का? शिंदे गटाची ही संघटनात्मक रचना महापालिका निवडणुकीत त्यांना फायदेशीर ठरणार का, की महायुतीतील तणाव अधिकच वाढणार? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.